बासुरीचा आवाज गवळणीने ऐकला आणि गवळणी ऐकल्याबरोबर पळाल्या. काही शृंगार करत होत्या. शृंगार करत असताना हे गवळण आपल्या डोळ्याला काजळ लावण्यासाठी बोटाला काजळ लावलंय आणि डोळ्याकडे हात नेणार, कृष्णाच्या बासुरीचा आवाज आला. सगळं लक्ष बासुरीकडे गेलं आणि ते बोट होटाला लावलं, काळं काजळ होटाला. तेव्हापासून गवळणी काळं तर नाहीत लावत म्हणा, पण काही गवळणी लावतात. शृंगार करताना शृंगार करतात. शृंगारामध्ये पुन्हा पावडर लावतात. गवळणी शृंगार करत होत्या पण पावडर लावत नव्हत्या. लावायचं ठरलं तर स्मशानामध्ये असणारी राख अंगाला लावत होत्या, महादेव लावत होते. आणि ते आपण पावडर लावतो, पुन्हा ते काय लावतो बरं, ते फिरून लावली, फिरून लावली ती पण आपण लावतो. लाली लावतो होटाला. इथं एकही गवळण नाही लाली लावलेली होटाला बरं का, लावत नाहीच, लावायची नाही. देवाने एवढे सुंदर होट दिले, देवाची चुकी आपण दुरुस्त करतो का? लाल जर आपले होट पाहिजे होते देवाने दिले असते ना. एवढं सुंदर शरीर देवाने दिलंय, त्याला दुसरं करून काय घाण करायची काय गरज आहे? नाही लावायची. लावायचंच असलं तर कोरपड लावायची, कोरपड, लिंबाचा पाला आणि कोरपड, किंवा लिंबाचा पाला उकळायचा पाण्यामध्ये 8 दिवसातून एकदा करायचं, त्याच्यामध्ये लिंबू टाकायचं आणि मग कोरपड केसाला लावायची, किंवा त्याने आंघोळ करायची 8 दिवसातून एकदा, किंवा 15 दिवसातून एकदा आपली सूर्याच्या तापाने तप्त झालेली माती न्यायची टोपलभर या शेतातली, घरी न्यायची, गाईचं गोमूत्र त्याच्यात मिसळायचं. सकाळी पहाटे 5 वाजता ते अंगाला नखापासून शिका पण लेप द्यायचा सगळा, तोंडाला पण लावायचं सगळं चिखल. आणि मग सूर्य उगवल्याबरोबर 15 मिनिटं त्या सूर्याच्या कवळ्या विना उन्हामध्ये बसायचं. असं जर तुम्ही लहानपणापासून केलं तर त्वचा रोग होत नाही, बाळाला रोग होणार नाही.